नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण मार्फत दिनांक 12 मार्च 2022 रोजी राष्ट्रीय लोक अदालत धुळे जिल्हा न्यायालयातच 20 पॅनल स्थापन करण्यात आले होते. तीन पॅनल हे महिला दिनानिमित्त महिला विशेष पॅनल होते. त्यामध्ये जिल्हा गंगवाल शाह मॅडम, बैसाने मॅडम, मान्य न्यायाधीश विलास व्ही गायकवाड, विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव डॉक्टर दीपक डोंगरे व इतर न्यायाधीश आणि विशेष म्हणजे प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश RH Mohammed साहेब हे लोक अदालत या ठिकाणी यांची प्रमुख उपस्थिती होती. आजचा लोक अदालतमध्ये महिला पॅनलची रचना करण्यात आली होती. तृतीयपंथीयांना सन्मानाची वागणूक मिळावी, शासकीय अधिकाऱ्यांनी, वकिलांनी, नागरिकांनी, सर्वांनी त्यांना सन्मानाची वागणूक, त्यांचे मानवी हक्काचे संरक्षण करावे, याकरिता जिल्हा विधी सेवा प्राधिकरण प्रयत्नशील आहे. राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये प्रलंबित 585 खटले निकाली निघाले. एकूण 5 कोटी 30 लाख रुपये रकमेचे अवॉर्ड पारित झाले. एकूण खटले 48,748 खटले ठेवण्यात आले होते. त्यापैकी 13,000 खटले तडजोडीने निघाले व शासनाचे 5 कोटी 12 लाख रुपये वसूल झाले. यामध्ये वित्त संस्था, महावितरण कंपनी, ग्रामपंचायत यांच्या थकबाकी मोठ्या प्रमाणावर वसूल झाली, अशी माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव डॉक्टर दीपक डोंगरे यांनी दिली.
रोजी आमच्या गंगवाल शाह मॅडमच्या कोर्टात 100च्या वर केसेस आहेत. त्यात आमचे आजच्या वेळेपर्यंत, आत्ताच्या वेळेपर्यंत 50च्या वर केसेस आम्ही निकाली काढण्यात आले आमच्या कोर्टात.
किती वाजेपर्यंत राहणार?
आज लोक न्यायालयाचा वेळ कालावधी पूर्ण दिवसभर आहे. संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत जेवढ्या केसेस निघतील त्याच्यावर आम्ही भर देणार आहोत जास्तीत जास्त. आणि आजचं आमचं जे आहे शाह मॅडमचं, तर ते पूर्ण लेडीज पॅनल आहे. टोटल म्हणजे इथून शिपाईपासून तर पर्यंत सगळे लेडीज आहेत, महिला वर्ग.
तुमचं नाव?
माझं नाव ॲडव्होकेट मंगला चौधरी.
मी मोहम्मद आर्यत, प्रमुख जिल्हा न्यायाधीश धुळे व अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे. या वर्षातलं हे पहिलं लोक अदालत आम्ही ठेवलेलं आहे. लोक अदालत हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आपण सध्या संपूर्ण भारतामध्ये आज महालोक अदालत आयोजित करण्यात आलं. हायकोर्टाच्या ऑर्डरनुसारच आज आपण हे प्रकरण लोक अदालत जे आहे धुळेमध्ये ठेवलो.
एकूण कंपाऊंडेबल होण्यासारख्या, म्हणजे कॉम्प्रोमाइज होण्यासारख्या, समोपचाराने मिटण्यासारख्या 21,861 मॅटर धुळे जिल्ह्यामध्ये आहेत. त्यापैकी 9,811 प्रकरणं आपण ह्या लोक अदालतमध्ये ठेवली आहेत. जवळपास 90% मॅटरमध्ये, 100% मॅटरमध्ये आम्ही दोन्ही उभय पक्षकारांना समन्स काढले, नोटीस बजावली, त्यांच्या वकिलांना पण नोटिसेस दिलेत, सगळ्यांना कळवलं आणि हे लोक अदालतचं आयोजन केलं. यामध्ये प्रामुख्यानं आमचे जे सचिव आहेत डोंगरे साहेब, त्यांनी खूप मोठे प्रयत्न केले आणि आमचे इतर जे कलीग आहेत, मग CJM असतील, सिनियर डिव्हिजन असतील आणि सगळे जिल्हा न्यायाधीश आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास यांनी खूप मागच्या एक महिन्याभरापासून, 2 महिन्यापासून मोठ्या कष्टानं आम्ही हे लोक अदालतसाठी प्रयत्न करीत आहोत. आम्ही असंख्य मिटिंग घेतलेत, मग सरपंचाचे घेतलेत, ग्रामसेवकाचे घेतलेत, महिला NGOच्या घेतल्या, फादर लोकांची म्हणजे ख्रिश्चन समाजातल्या लोकांची मीटिंग घेतली, पंजाबी लोकांच्या मीटिंग घेतलेत आणि विशेषतः 138चे जे अपिलाची प्रकरणं आहेत त्या दोन्ही पक्षकारांना 138ची जी civil judicial magistrate first class यांच्याकडे जी प्रकरणं आहेत, जी छोट्या छोट्या अमाऊंटची आहेत, त्या दोन्ही पक्षकारांचे वेगवेगळे कितीतरी मेळावे घेतलेत. आणि आज आम्ही तुम्हाला असं सांगू शकतो की आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा सपोर्ट मिळणार आहे असं वाटतंय. आणि आम्ही तुम्हाला सुद्धा अशी विनंती करतो, तुमच्या संपादकांना सुद्धा अशी विनंती करतो की कृपया जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे लोक अदालत किंवा मेडिएशन कसं पोहोचवता येईल त्यांनी त्यांच्या वर्तमानपत्रातून प्रयत्न करावा. एवढं बोलून मी थांबतो. Thank you.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.